नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे जन आक्रोश मोर्चाची दखल पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर छत्रपती संभाजीनगर भीमनगर भावसिंगपुरा परिसरात वाढत चाललेल्या अवैध दारू व्यवसायामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालाय या पार्श्वभूमीवर शिवसेना विभाग प्रमुख अॅडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांच्या नेतृत्वाखाली छावणी पोलीस ठाण्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली बैठकीत स्थानिक नागरिकांच्या तक्रारी गांभीर्याने ऐकून घेण्यात आल्या असून अवैध धंदे तात्काळ बंद करण्याची ठाम मागणी करण्यात आली त्यानंतर पोलीस प्रशासनाने तात्काळ ऍक्शन मोडवर येत छावणी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक डॉक्टर विवेक जाधव यांच्या नेतृत्वाखाली लक्षवेधी कारवाई केली नशेखोर व हल्लेखोरांवर खोरांवर कारवाई करत विविध अवैध दा दारूचे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले तसेच परिसरात शांतता व सुरक्षितता राखण्यासाठी नागरिकांना आवाहन करण्यात आले या प्रभावी कारवाईबद्दल परिसरातील नागरिकांनी बाबा तायडे तसेच पोलीस प्रशासन व प्रभारी पोलीस निरीक्षक डॉ विवेक जाधव यांचे आभार बाबा तायडे नेहमीच सुखदुःखात धावून येतात अशी भावना व्यक्त करत नागरिकांनी समाधान व्यक्त केले जनआक्रोश मोर्चाची दखल घेत पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आल्याची चर्चा सध्या संपूर्ण परिसरात रंगली असून शांततामय वातावरण निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे मोर्चा भीमनगर हौसिंगपुरा व प्रभाग क्रमांक तीन मधील ज्या आमच्या माता भगिनी ज्येष्ठ नागरिक आहेत तर त्यांनी गेल्या कित्येक वर्षापासून ह्या परिसरामध्ये अवैध धंदे नशा नशेचे व्यापार हे वाढत चाललेले होते आणि दारूचे दुकान असतील त्याच्यानंतर गांज्याचा व्यापार असेल आणि बटन नावाचा एक एक नवीनच एक अंमली पदार्थ आहे तो सुद्धा या परिसरामध्ये काही दिवसापासून वाढ होत होती आणि निश्चित या सर्व गोष्टीमुळे आमच्या परिसरामध्ये एक गुन्हेगारीचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत चालले होते लहान लहान मुलं नशे खोऱ्याकडे वरतायत आणि उघड्यावर राजरोजपणे दारू देत आहेत माता भगिनी उघड्यावर मॉर्निंग वॉक असेल इव्हनिंग वॉकला जात जाता येत नाही ज्येष्ठ नागरिकांना जाता येत नाही ही खूप छेद म्हणजे बाब बा, होती बा, आणि त्याचा आम्हाला खेदही वाढत होता तर त्याप्रसंगी आम्ही सर्व माता भगिनींनी असं ठरवलं आणि सर्व पुरुषांनी ज्येष्ठ नागरिकांनी ठरवलं माझ्याकडे आले की आणि आम्ही सांगितलं की आता आपल्याला या आपल्या परिसराचा जसा आपण विकास मोठ्या झपाट्याने आपण करतोय नळ ड्रेनेज रस्ते पाण्याच्या टाक्या असतील डिपे असतील तसं आपण या परिसराचा विकास आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय पालकमंत्री संजय शेखर साहेबांच्या माध्यमातून व आमचे लाडके कार्यसभ्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून आणि खासदार संदीपान भुमरे साहेबांच्या माध्यमातून मी या परिसराचा विकास करण्यासाठी जे खालीचा वाटा आम्ही उचलतोय त्याच माध्यमातून हे जनक बाब आम्ही निदर्शनास येत होती की त्या परिसरामध्ये वाढती गुन्हेगारीही होती आणि वाढते नशेचे व्यापारही वाढत चालले होते तर हे थांबवण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला आम्ही आव्हान केलं होतं विनंती केली होती आणि जे काही गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांना कुणालाच पाठीशी घालू नका असं मोठं आव्हान केलं होतं आणि त्याप्रसंगी एक मोठं आंदोलन आक्रोश मोर्चा आम्ही हे केलं होतं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आयोजक आरोग्य बाबा तागडे शिवसेना मध्य विभाग प्रमुख आ, या नात्याने आमच्या या परिसरामध्ये हे विकासाचे काम नागरिकांचे जे बेसिक सोयी सुविधा देण्याचा जे आम्ही प्रयत्न करतो तो सुद्धा त्याच माध्यमातून हा सुद्धा फार मोठा गंभीर विषय होता पुणेच या विषयावर हात घालायला तयार नाही सगळे लोक घेऊन या ठिकाणी आजी माजी असतील किंवा या परिसरातील जे काही विविध पक्षाचे नेते असतील ते मूक घेऊन बसले आणि ह्या या, या गोष्टींमुळे काय होत होतं की आमच्या परिसरामध्ये नशेचं प्रमाण व्यापार अवेल धंदे व्यापार वाढत होता आणि हे जे नवीन जी गुन्हेगारी प्रवृत्तीची मुलं जे याच परिसरातले होते ते वाढत चालली होती आम्ही ठरवलं की फक्त एक दोन व्यक्तीवर कारवाई करून काय उपयोग नाहीये तर आपल्याला या परिसरातील समोर आपल्या जे नायनाट जर करायचा असेल नशेचा धंदेचा आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचा तर त्यासाठी आपल्याला सगळ्या नागरिकांना माता भगिनींना एक व्हावं लागेल आणि त्या माध्यमातून दहा हजार माता भगिनी आमच्या सगळ्या परिसरातील सगळे आम्ही एक झालो आणि सोमवार दिनांक पंधरा डिसेंबर रोजी आम्ही मोठा मोर्चा पोलीस आयुक्त कार्यालयावर आम्ही घेऊन चाललो होतो आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे की या सगळ्या कारणाला जर कोणी जबाबदार असेल तर ते एकमेव म्हणजे दारू बंदी विभाग त्याला आपण एक्साइज डिपार्टमेंट म्हणतो आणि अन्न व वेसळ डिपार्टमेंट म्हणजे फूड फूड अँड ड्रग्स डिपार्टमेंट कारण बघा जे दारूबंदी विभाग आहे त्याचं काम आहे की या गोष्टीला आळा घालणार परंतु पोलिसांवर ढकलून ते मोकळे येऊन जातात नागरिक त्रस्त होत आहेत त्याच्यानंतर जे अविरधंदे बटन असेल गांजा असेल या गोष्टीवर आळा घालण्याचं प्रमाण जो प्रयत्न केला पाहिजे तर तो प्रयत्न कोणी केला पाहिजे तर तो प्रयत्न सगळ्यात मोठा केला तर फूड सेंटर ड्रग्ज डिपार्टमेंटने केलं होते पण आमच्या परिसरामध्ये कधीच ही डिपार्टमेंट घेऊन येत नाही परंतु आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आदरणीय आयुक्त साहेबांना आम्ही जेव्हा सांगितलं पोलीस आयुक्त साहेबांना त्यांनी आमच्या गोष्टीची दखल घेतली आणि निश्चित त्यांनी सगळ्या डिपार्टमेंटला त्यांनी धारेवर धरले की तुमच्या चुकीच्या गोष्टीमुळे पोलीस डिपार्टमेंट बदनाम होतोय आणि आज राजरोजपणे हे असे प्रकार घडत आहेत आणि त्यासाठी नागरिक त्रस्त होऊन आज बाबा तायडेंच्या माध्यमातून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आदरणीय जयस्वाल साहेबांच्या नेतृत्वात पालकमंत्रींच्या नेतृत्वात हा मोठा जराक्रोश मोर्चा निघत आहे तर त्यांना सगळ्यांना धारेवर धरलं आणि पोलीस डिपार्टमेंट आमच्या विनंतीला मान देऊन आदरणीय आयुक्त प्रवीण कुमार साहेब जे पोलीस आयुक्त साहेब यांनी अतिशय पोलीस डिपार्टमेंट मोड वर येऊन त्यांनी पाच दिवसामध्ये चार ते पाच दिवसामध्ये संपूर्ण परिसरातील दुकानं तोडताड करून टाकले काही जे दुकानं पुन्हा टाकत होते त्यांना जाळून टाकण्याचा मोठा प्रयत्न केलेला आहे आणि आमच्या प्रभागाचे जे पोलीस निरीक्षक आहेत छावणी पोलीस स्टेशनचे जाधव साहेब विवेक जाधव साहेब ते सुद्धा त्यांनी अतिशय कारवाई कठोर कारवाईचे बडगा या आरोपीवर गुन्हेगारावर गाठलेला आहे आणि निश्चित या त्या कारवाईवर आम्ही संतुष्ट ठेवून जो उद्याचा जो आमचा सोमवारचा जो मोर्चा होता तो आम्ही स्थगिती देऊन या पोलीस डिपार्टमेंट कडून अपेक्षा मोठी अपेक्षा ठेवलेली की ज्या प्रकारची तुम्ही आता कारवाई चालू केलेल्या आहे त्या निश्चित कारवाया आमच्याकडे कंटिन्यू चालू द्या या ठिकाणी पोलिसांची गस्त वाढली पाहिजे सीसीटीव्ही कॅमेरे राहिले पाहिजेत त्याच्यानंतर पोलिस विभागाने तात्काळ नागरिकांच्या मदतीला धावून आले पाहिजेत कुणाचाही निष्पाप नागरिकांवर माता भगिनींवर हल्ले झाले नाही पाहिजेत आणि जे कोणी अशा चुकीच्या उघड्यावर दारू पितात किंवा चुकीचं काम करतात त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे तर त्या ठिकाणी आयुक्त साहेबांनी आम्हाला दिला की अशा प्रकारचे घटना गड़, गड़ना, घडणार नाहीत आणि त्या अनुषंगाने सोमवारचा मोर्चा हा स्थगित केलेला आहे आणि मी सगळं या प्रसंगी नागरिकांना माता भगिनींचे युवकांचे ज्येष्ठांचे आणि सगळ्यांचे मी आभार मानतो की माझ्या एका शब्दाला मान देऊन आपण जो हा अतिशय हाऊसिंग बोर्ड परिसरातील नागरिकांतर्फे बाबाभाऊ तायडे यांनी तिथे जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं जसं त्यांची मागणी आहे तर मुक्त परिसर भयमुक्त परिसर तर यावर तर आंदोलन जसं स्थगित केलेलं आहे तर आपल्याकडून कसं कसं प्रयत्न केले जाणार आहे आज भीमनगर भावसिंगपुरा भागातील नागरिकांनी बाबा तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली एक जन जनआक्रोश मोर्चा आयोजित केला होता जो की एक्साईज राज्य उत्पादन शुल्क व अँड ड्रग्स विभागाच्या विरुद्ध त्यांची एक संतापजनक आक्रोश मोर्चा आयोजित केला होता आम्ही चार दिवसापूर्वी पोलीस स्टेशन निरीक्षक पोलीस निरीक्षक या नात्याने आम्ही पूर्ण एरियामध्ये विविध ठिकाणी रेड केलेले आहेत आणि जेवढेही धंदे होते ते, ते पूर्णता नष्ट केलेले आहेत आणि या सर्व कारवाईला बघून इथले नागरिक व बाबा तायडे यांनी सदर मोर्चा हा स्थगित केला आहे आणि ह्या ज्या कारवाई आहे नेहमी आश्वासन आम्ही दिलेलं आहे त्यांना आणि या, या पुढे एक गाडी देखील या एरियासाठी आपण पेट्रोलिंग साठी देत आहोत त्याच्यावर सर्व नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि सर्वांनी मिळून हा मोर्चा स्थगित केलेला आहे या प्रकरणी आपल्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार की या वर्ष दीड तिकडे सहा सात मॉडेल झालेले यावर कशी उपाययोजना केली या पुढे या ठिकाणी यांचं नागरिकांची जी मेन जी अडचण होती की या ठिकाणी ची गाडी पेट्रोलिंग चालू राहत नाही त्यामुळे इथे कुठेही लोक हे बसून राहतात रात्री बारा एक वाजेपर्यंत परंतु जर कधी गाडीची जर सोय झाली पोलीस पेट्रोलिंग पोलीस प्रेझेन्स इथे दिसला तर अशा घटना घडणार नाही असं सगळ्यांचं मत होतं त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण गाडीची सोय केलेली आहे दोन कर्मचारी आज त्यांनी सांगितले की चार वाजेच्या वेळी संध्याकाळी सहा पासून रात्री एक वाजेपर्यंत या ठिकाणी गाडीची थांबायची सोय करा त्या हिशोबाने आम्ही पुढील कारवाई करत आहोत या परिसरात जर काही हॉटपॉट आहे शंभर टक्के या ठिकाणी ज्यांनी हे लोकेशन दिले ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतात त्या ठिकाणी गस्त चार दिवसापासून सर्व ठिकाणी गस्त चालू आहे ज्या ठिकाणी जे मुलं भेटताय त्यांना व्यवस्थित पोलिसच्या भाषेमध्ये समजावून सांगण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता भरपूर ठिकाणी कोणीही मुलं बसलेले दिसणार नाही आपल्या समोर टाकी आहे पाण्याची टाकी या ठिकाणी भरपूर मुलं बसत होते या ठिकाणी गार्डन आहे त्या ठिकाणी मी दोन चक्कर मारू लागलो इथे कोणीही बसलेलं नाही हे मला गोष्ट काही शॉर्टकट मध्ये पैसे सर्व जे शॉर्टकट पद्धतीने मोर्चा जे गुन्हेगारी करतात त्यांच्याविषयी कायदा अतिशय कठोर आहे मान्य पोलीस पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर प्रवीण पवार सर हे अतिशय कठोर अशी कारवाई करत आहे त्यांचं म्हणणे आहे की जर एखाद्या माणसाकडे अवैध धंद्याचं काहीही भेटलं तर ते दुकानदाराला आरोपी करत आहेत की त्यांनी ह्यांना दारूच्या बाटल्या का बरं दिल्या एवढ्या प्रमाणात कशा दिल्या यामुळे आपल्या शहरामध्ये जे की कुठेच घडणार नाही अशा सर्व ठिकाणी दारू पकडली तर दारूच्या दुकानदाराला आरोपी करण्यात आलेला आहे आपला जर काही अशा माहिती अगदी देणार असतील तर त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात येणार आहे का टक्के जर कोणी अशी आम्हाला काही बातमी दिली तर आमच्यासाठी ती योग्य ती फाय फायदेशीरच असते जेणेकरून पुढे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही शंभर टक्के त्यांचं नावे गुप्त ठेवण्यात येईल मान्य पोलीस आयुक्त प्रवीण पवार सरांचा हेल्पलाईन नंबर आहे त्या ठिकाणी मेसेज गेला तर कोणाचंही नाव सांगण्यात येत नाही संबंधित पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांना त्याची माहिती देऊन ते योग्य ती कारवाई कठोर कारवाई करत असतात लोकांना मी संपर्क क्रमांक यापूर्वी दिलेला आहे मी वापस एकदा शेअर करतो आणि सर्वांना याचा नंबर माहीत पाहिजे त्याच्यासाठी नार्गोटिक सेल साठी नंबर आहे कंट्रोलचा नंबर आहे काल देखील साहेबांना दिलेला आहे यापुढे पण तो नंबर सर्वांनी वापर करावा तुमच्या इथं परिसरामध्ये जे छावणीचे पोलीस स्टेशनचे पी आय साहेब आले होते बाबा भाऊ तायडे यांनी जे आक्रोश मोर्चाचं आंदोलन आयोजित केलं होतं आणि पोलिसांनी येऊन काही आश्वासनं दिलेले याबद्दल तुम्हाला काय वाटतं बाबा जे कार्य केलं त्याबद्दल काय सांगाय ठेवलाय तर आम्हाला हीच अपेक्षा आहे की बाबा म्हणजे हे सर्व कामे पार पाडली पाहिजे आपल्या इथे आपल्या इथे पोलीस स्टेशनची आणि सगळं सुविधा केली पाहिजे योग्य निर्णय होता त्यांचा बी आणि आम्ही त्यांच्या सोबतच आहोत कारण काय या दोन चार वर्षापासून येथे एवढे धंदे वाढलेले आहेत आणि भाऊ भाऊनी जो प्रयत्न केला त्यांच्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीमाग हंड्रेड पर्सेंट उभे आहोत आणि पोलीस आयुक्त पवार साहेबांनी त्याला पॉझिटिव्ह होकार दिलेला आहे आणि त्या माध्यमातून कारवाई चालू आहे त्यासाठी बी आरोग्य ताडे यांचे आभार मानतो यांच्या प्रयत्नामुळे सर्वप्रथम बाबा तायडे यांचं मनापासून अभिनंदन आणि म्हणजे महत्वाचं काय तर त्यांच्या प्रयत्नातून इथे एक पोलीस चौकी उभारण्यात येणार आहे सगळे या परिसराला नशामुक्त भयमुक्त करण्याचं आश्वासन दिले काय वाटतं तुम्हाला काय सांगणार नक्कीच भय आशामुक्त ते होणार आहे कारण भावाभाव असल्यामुळे ते पूर्ण करून घेणार आहेत कारण जेवढा हा परिषद पहिले पासूनच म्हणजे कोणी लक्ष देत नव्हते आणि वर्षानुवर्ष वर्ष झालं वर्षा त्यांनी पूर्ण कामे हातात घेतलेली आहे त्याप्रमाणे सुद्धा हा सुद्धा काम ते पूर्ण करतील अशी मी आशा करते आणि करतीलच अशी मनापासून इच्छा आहे

आमच्या परिसराची सुरक्षा जे काही लहान बालके महिला ज्येष्ठ नागरिक किंवा तरुण वगैरे सर्वांची सुरक्षा ही महत्वाची आहे आणि या सुरक्षेच्या दृष्टीनं बाबा भाऊंनी जसं पण त्यांना गुन्हेगारी जी प्रवृत्ती किंवा जे नशाखोरी परिसरामध्ये जे चाललेली आहे ती जशी माहिती मिळाली लगेच त्यांनी वज्रमुठ बांधून सर्वांना एकत्रित आणून जो काही पाठपुरावा केला आणि एक आंदोलन उभारलं त्यालाच एक प्रयत्न त्यांना लवकरच यश मिळालं आणि त्या अनुषंगाने जे काही छावणी पोलीस स्टेशनचे पी आय जाधव साहेब यांनी लगेच कार्यवाही करून इथले जे काय तीन चार दिवसामध्ये बरीचशी जी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे तिला ठेचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामुळे जे नागरिक आहे त्यांच्यामध्ये समाधान आहे आणि निश्चितच पी आय साहेबांनी ते पुढे पण जे, जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे ज्या घटना घडत राहतील त्यांना घालण्यासाठी गस्त आणि रात्रीची पेट्रोलिंगचं वाहन जे आहे ते त्यांनी परिसरामध्ये उभे केलेले आहेत आणि त्या अनुषंगाने सगळ्यात महत्वाची गोष्ट बाबा भाऊ जे आहेत आणि नागरिक जे आहेत ते एकत्रित झालेले आहेत आणि ते आता सुरक्षेच्या दृष्टीने जागरूक झालेले त्यामुळे बाबा भाऊंचे आभार आणि छावणी पोलीस स्टेशनचे आणि आयुक्त साहेब यांचे आभार आहे महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे आणि इतकी गुमाचार म्हणून ऍडव्होकेट बाबा मुद्दा आहे तर त्यांना पूरक कस राहणार आहे आमच्या परिसरातील जो काय विकास आहे केवळ बाबा भाऊमुळे झालाय असं मी एक नागरिक म्हणून सांगू इच्छितो आणि बाबा भाऊंचे खूप खूप आभार व्यक्त करतो सर्व परिसराच्या वतीने कारण की बाबा भाऊंनी जे काही एक वर्षापूर्वी स्वतःला विकासामध्ये झोपून दि दिलेले आहे ते दिवस रात्र काही बघत नाही झोप झाली किंवा नाही किंवा आम्हाला त्रास होईल किंवा ते कसली बाळगत नाही स्वतःला त्रास करून घेतात जे काही त्यांचे सहकारी त्यांनाही थोडाफार त्रास झाला तरी ते त्या गोष्टीला गौण समजतात आणि सगळ्यात महत्वाचा आमचा जो विकास आहे त्या विकासाच्या दृष्टीनं सतत कार्यरत असतात आम्ही जरी सुस्त झालो तरी आम्हाला जागरूक करतात आणि निश्चितच त्यांच्या रूपाने आम्हाला जे एका परिसराला खूप गंभीर मोठं नेतृत्व मिळालंय आणि त्यांच्यामुळे आम्ही जे की समाधानी आहोत आणि आमचा विकास त्यांनी केलेलाच आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीनेही मोठा पाऊल उचलले आहे त्यामुळं इथून पुढची जी भरभराट बर आहे त्यांच्या रुपाने परिसराची होणार आहे त्यामुळे मी शिवसेना पक्षाचेही आभार व्यक्त करतो आणि जी काही मोठी मंडळी आहे पालकमंत्री साहेब असतील जयस्वाल साहेब असतील आणि साहेब असतील किंवा इतर जी मंडळी त्यांच्या एकनाथ शिंदे साहेब जे आहेत मुख्य नेतृत्व त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि जे काही सहकारी वर्ग आहेत त्यांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी सतत सोबत राहून जे यशामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे खरच त्या दिवशी जी घटना घडली ती खरच खेदजनक आहे योगावरती माझ्यावर घडली तो प्रसंग कारण की त्या त्या प्रसंगाची दाहकता काय आहे ते फक्त मलाच माहितीये कसं आहे माहितीये का कारण नसताना जर आपल्यावर कोणी जर हल्ला करत असेल गाडीची तोडफोड करत असेल तर त्याचा खूप माणसाला पश्चाताप होतो जर काही चूक झाली आणि त्याच्यानंतर जर काही उद्भवलं तर त्याचा माणसाला नाही होत पण नसताना कारण नसताना जर या गोष्टी घडत असेल तर खरंच माणसाच्या मनाला खूप वाईट वाटतंय आणि मला अजून या जनतेला नागरिक स्वतःला समजतात त्यांना फक्त मला एकच आव्हान करायचंय किंवा एक विनंती करायची की ज्या वेळेस तुमच्या समोर असा हल्ला जर कोणावर तुम्ही बंदेची भूमिका घेऊ नका कमीत कमी त्यांना सोडवण्याचा थोडा प्रयत्न करा होईना थोडा करा कमीत कमी एवढं तरी आरडाओरड का होईल तेवढी तरी करा किंवा अरे एक पोलीसवाडी येऊ लागली पुढची गाडी येऊ लागली धाक तरी दाखवा कारण त्या तो प्रसंग तो पाच मिनिटाचा प्रसंग जर टळला ना तर हे मॅटर शांत होत आहे पण ना मध्यस्थी करायला आज गरज नाही कारण ही चूक आहे बाब यायला पाहिजे तुमच्यामुळे जर जीव वाचत असेल तर तुम्ही करायला पाहिजे काय होत नाही काय होत नाही कोणी तुमच्यावर जीव घेणं हल्ला करत नाही काही नाही प्रत्येकाला आपल्या आपल्या जीवाची पर्व असते मला भांडणीय परंतु तुमच्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल आणि ते भांडण जर शांत होत असेल तर हा प्रामाणिक पद्धतीनं तुम्ही करायलाच पाहिजे त्या गोष्टीला होऊन आज कमीत कमी, कमी नाही म्हटलं तर दहा दिवस झालेले आणि दहा दिवसानंतर आजही त्या लोकांना अटक झालेली नाही आणि मी आता सरांना विचारलं विवेक सरांना विचारलं की काय झालं त्या लोकांचं त्यांनी सांगितलं की ते फरार आहेत आणि त्यांना फिरू द्या फिरू द्या त्याच्यानंतर आपण त्यांना एक नोटीस पाठवू आणि त्याच्यानंतर मग मोठ्या कारवाईला आपण त्यांना अटक करू असं त्यांनी सरांनी मला शब्द दिला आहे आता आता तुमच्या सोबत एवढं मोठं प्रकरण घडलेलं आहे आणि त्यातच बाबा भाऊ तायडे यांनी जे पोलिसांना बोलवतो त्यांच्या आंदोलनामुळे पोलीस आले आणि तुमच्या परिसरात काही गस्त वाढवणार आहेत आणि काही काही आश्वासन दिली याकडे कसं बघते सर प्रथम तर मी तुम्हाला सांगतो की तायरे साहेबांचे जेवढे आभार मानाव तेवढे माझ्यासाठी कमी आहे कारण ज्या वेळेस माझ्यावरती घटना घडली गट अवघ्या दहा मिनिटांमध्ये तायडे साहेब ची हजर झाली आणि तायडे तुम्हाला मला गाडीमध्ये बसून पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि तिथून एम एल सी दाखल दा झाली आणि तिथून मला घाटीमध्ये सुद्धा ते घेऊन गेले आणि पुढच्या ज्या प्रक्रिया होत्या पोलीस स्टेशनच्या एफ आर करणे हे करणे ते करणे ते त्यांच्यामुळे शक्य झाले जर मी एकटा गेलो असतो किंवा काही गेलो असताना माझी फक्त त्यांनी एन सी दाखल करून घेतली असती मला पोलिसांच्या प्रक्रियेबद्दल ना मला खूप माहिती आहे कारण की मी रोज पोलिसांच्या माझे मित्र पोलीस पोलिसवाले मी त्यांच्या सोबत राहतो त्यांची कारवाई बघतो त्यांची कार्य का क्षेत्र कसे असतात काय पद्धत असते कामाची ती मला माहिती आहे मला शंभर टक्के माहिती होतं की मी जर पोलीस स्टेशन मध्ये गेलो माझ्याकडून फक्त ती एनसी दाखल करून घेणार आहे पण ताईबा तयारी सहभागा त्यांनी कमीत कमी एफ आर नोंदवला ही तरी त्यांनी तयारी दाखवली तुमचं ना। नाव दिलीप इंगळे शक्यनगर